म्हणून आपण डायलॉग घेणार आहोत. मान्य आहे, आपण सर्वजण नाव पाठ करून आला असाल, परंतु आपण या ठिकाणी थोडंसं चेंज करतोय. नाव सांगायचंय आणि मी जो डायलॉग बोलेल तो डायलॉग आपण बोलायचे. नाव सांगा, ते नोट करतील. सुरुवात आहे तुमच्यापासून. त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा, म्हणजे प्रोत्साहन येईल त्यांना.
मीना संजय चोरघे.
मीना संजय चोरघे. तुम्हाला या ठिकाणी डायलॉग सगळ्यांनी ऐका. प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगितलं जाणार नाही. अगदीच कुणाला नाही कळलं तरी रिपीट केला जाईल. आपण म्हणायचंय, ए साला कौन बनेगा करोडपती होय, अशी ॲक्शन झाली पाहिजे. आणि या ठिकाणी त्या महिलेचा चांगला परफॉर्मन्स होईल, तिला पुढच्या फेरीमध्ये फ्रीमध्ये संधी दिली जाईल. त्यामुळे सर्वांनी चांगलं, जास्तीत जास्त चांगला डायलॉग बोलायचा. ए साला कौन बनेगा करोडपती होय. चला चला, लाजायचं नाही, चालू झालंय किंवा.
ए साला कौन बनेगा करोडपती.
हाताची ऍक्शन झाली पाहिजे, प्रॉपर डायलॉग झाला पाहिजे. परत एकदा, मजा नाही, परत एकदा बोला बोला, लाजायचं नाही, चालू केलं गेम.
ए साला कौन बनेगा करोडपती.
ऑय राहिलं त्यांचं. ठीक, आता व्यवस्थित करायचे. सुरुवात होती, आपण समजून घेऊया. नाव सांगायचं आणि डायलॉग.
कमल अनंता खाटके.
कमल अनंता खाटके. लक्ष दे. ए साला कौन बनेगा?
ए साला कौन बनेगा करोड़पति ओए.
टाळ्या वाजवायचे सर्वांनी. खूप छान पद्धतीने प्रयत्न केलेला आहे.
श्वेता सागर जाधव. ए साला कौन बनेगा करोड़पति ओए.
जोर कमी होता. यात्रेला मटण नसल्यामुळे थोडी गडबड झालेली दिसते.
श्वेता सागर जाधव. अश्विनी निखिल जाधव.
जाधव आहे का? जाधव आहे का?
ए साला कौन बनेगा करोड़पति ओए.
छान छान.
जयश्री मंगेश राऊत. ए साला कौन बनेगा करोड़पति.
जरा नाव लक्षात ठेवा बरं का. जरा स्टार करून ठेवा, पाहू आपण परफॉर्मन्स कसे आहे. त्यानुसार मग साईडला काढू.
जयश्री अरुण वाडघरे.
ए साला कौन बनेगा करोडपती ए.
लाजते तर खरं, पण डायलॉग तर जोरदार आहे.
सुनीता संतोष वाडघरे. ए साला कौन बनेगा करोडपती ए.
सुनीता वाळघरे.
सुजाता राजेंद्र चोरघे. कौन बने सुजाता राजेंद्र चोरघे. ओय साला कौन बनेगा करोडपती ओय. करीना निलेश वाडगरे.
जोरात बोलायचंय. जरी यावर्षी मटण नसलं तरी पोळ्या आपण दणकून खाल्लेल्या आहेत, त्यामुळे आवाज आला पाहिजे. नावं लिहायला प्रॉब्लेम येतोय, जोरात बोलायचं.
करीना निलेश वाडगरे. ऐ साला कौन बनेगा करोडपती.
जोर भरपूर होता, पण डायलॉग अर्धवटच झाला. काही हरकत नाही, प्रयत्न छान होता.
मनीषा शिवाजी सरपाले. ए साला कौन बनेगा करोडपती ए.
फक्त ऍक्शन करताना मला मारू नका म्हणजे झालं. नाव सांगा.
सुप्रिया विश्वजीत देशमुख. है साला कौन बनेगा करोड़पति है.
अमिताभ बच्चन यांचीच आठवण झाली थोडीफार. खूप छान.
ए साला कौन बनेगा करोडपती ओय.
छान.
साक्षी अक्षय गुरु. ए साला कौन बनेगा करोडपती है.
रोहिणी शुभम आयरे. रोहिणी शुभम आयरे. है साला कौन बनेगा करोड़पति ओय.
हळूहळू जोर कमी व्हायला लागला होता. पण कच्चा पापड पक्का पापड फास्ट मध्ये बोलायचं. जर गॅप पडला तर त्या ठिकाणी डायलॉग अपूर्ण राहिला असं समजलं जाईल. कच्चा पापड पक्का.
हॅलो.
नाव सांगायचंय पहिलं.
हॅलो.
संगीता चांगले वाडगरे.
काय बोलायचं? कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कच्चा.
चान्स संपलेला आहे. जर अडखळला तर चान्स संपलेला आहे आणि फास्ट बोलला तरच, नाही तर नाही. नाव सांगायचंय पटकन आणि डायलॉग बोलायचं.
सुनीता रावडे. कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का पापड.
हॅलो हॅलो, नाव सांगायचंय, नाव सांगायचंय आणि डायलॉग.
स्मिता राहुल वाडघरे. कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड.
पापड काय भाजलाच नाही. Hello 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 hello.
Pratiksha Shankar Wadghare. कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का पापड.
नाव लिहून घे, स्टार्ट कर पुढं.
अपेक्षा अक्षय वाडघरे. कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का पापड.
नाव सांगायचंय.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
ह्या वर्षी काय पापड होत?
कच्चा पापड पक्का पापड.
नाव आणि बोलायचं.
अनिशा निलेश चोरघे. कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का.
माधुरी सचिन चोरघे. कच्चा पापड पक्का पापड.
त्यांच्याबद्दल सांगायचं होतं पण त्यांनी गडबड केली. वहिनींनी गेल्या वर्षी डबल संधी मारली पण लागला नाही झटका. परंतु ह्या वर्षी सगळ्या महिलांना सूचना आहे, एकाच गेममध्ये एका महिलेने खेळायचे, दुसऱ्या गेममध्ये सहभाग घ्यायचा नाही, अन्यथा खाली बसवायला लागेल. त्यामुळे हे महिलांनी नोंद घ्यायची आहे, डबल गेम घ्यायचा नाही आहे आणि व्यवस्थित डायलॉग म्हणायचा आहे, व्यवस्थित.
कच्चा पापड पक्का पापड.
म्हणा की म्हणा, जमतंय जमतंय.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का.
संगीता विलास चोरगे. कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कप्पा.
मला असं वाटलं डायलॉगमध्ये गेल्यावर चेंज करायला लागेल, कारण पुढची तयारी करून ठेवते मनातल्या मनात. पण उलट होत चाललंय. इकडं चांगलं झाला, पुढं येईल तसं गाडी घसरायला लागली. चला, नाव सांगा.
वर्षा दशरथ चोरगे. कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कच्चा पापड पक्का पापड. काजल तुषार चोरगे. कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का.
कसं काय नंबर द्यायचा तुम्हाला?
कोमल रामदास चोरगे. कच्चा पापड पक्का पापड.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. माग माग जोरात. पुढे यायचंय, पुढे. दोरी सोडायची नाही, दोरी सोडायची नाही. आउट आउट. वडा वडा, ते पोचले नाही. वडा वडा वडा. आउट. बस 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 बस. जिंकला जिंकला. माणसं दिसायला साधे आहेत, पण चिकाट आहेत. चला, बाद झाली टीम, खाली बसून घ्या. चला.
व्हिडिओ काढ मधून.
वडा, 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 वडा. ह्याला टच नाही व्हायचं. वडा, वडा. ह्याला टच नाही व्हायचं, वडा. हो, हो. पाना पलटी गोडे सरार. तुम्हाला लागलं नाही पाहिजे याची पण काळजी घ्यायची. तर चला, माऊलीचा. दोरी सोडू नका, दोरी सोडू नका, दोरी वडायची. चला. Hip, hip, hurray, hip, hip. हो. निम्म्या टीमने हार. ते बिस्किट खायचे, ते कसं खायचं ते दाखवतो तुम्हाला.
सोपा गेम आहे एकदम. दोन दोन दे पटपट. ए पटकन घ्या ना पुढचा थोडा. चला स्टार्ट. हात लावायचा नाही, हात सोडा. हात लावला तर आउट. हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, हात लावला तर आउट. हळूहळू चालवत चालवत खाली आणायचंय. हात लावल्यावर आउट, हात लावला तर आउट. खूप छान खेळतायत, खूप छान खेळतायत. थंडी त्याचे दिवस आहेत, वाती उडवू नका फक्त. वात जे हात लावल बिस्किटाला आउट. दुसरं बिस्किट दिलंय ते वापरायचंय तुम्ही, एक सोडून द्यायचंय. दुसऱ्या बिस्किटाची संधी आहे. हात लावला तर आउट, दुसरं बिस्किट वापरायचंय. चला, खाल्लं खाल्लं, एक जण विन झालेला आहे. त्याच म्हणत होत्या कसं काय खाणार बघा. हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. हा, जे खाल्ले त्यांनी इकडे साईडला या. त्यांनी पण खाल्ले ना साईडला, ज्यांनी खाल्ले त्यांनी तिकडे या. जे खाल्ले त्यांनी तीन महिलांनी खाल्लेलं आहे. साईडला सरा, मागच्यांना गेम दिसू द्या. मामींनी एक खाल्लेला आहे. चार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. चार विन झालेले आहेत. पाच या ठिकाणी, पाच वरती हात लावायचा नाही. सगळ्यांनी लक्ष द्या, कोण हात लावतोय का इकडं. संयोजक एक दोन जण इकडे पुढे या. लक्ष द्या, कोण हात लावतोय का. हात लावायचा नाही. जे हात लावेल बिस्किट सोडून द्यायचं. चला चला चला, मस्त खेळतायत, मस्त खेळतायत. जे विन होईल त्यांनी इकडे यायचंय, जे विन होईल त्यांनी इकडे यायचंय. चला, हात लावायचा आहे, हात लावायचा नाही, सॉरी. दुसरं बिस्किट वापरा, दुसरं बिस्किट वापरा, दुसरं बिस्किट वापरा. खाल्लं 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 खाल्लं, तिथं खाल्लं. तळाच्या आजी, हा हा हा, अरे वा, छान, मस्त. इकडे तुमचं नाव सांगा. विन झालेत का?
जिंकलाय का?
नाही, दोन्ही म्हणले ना आहे. पटकन पटकन दुसरं बिस्किट यूज करायचंय पटकन. मामी मस्त खेळतीये. हा, आलं आलं आलं. हा हा, वा, थंडी. हा हा, हा. अरे वा, छान. इकडे बघा, इकडे बघा, काय चाललंय. चला, हसायचं नाही. <laughs> आई चल फास्ट. हसू नको, हसू नको, खेळायचंय खेळायचंय का? हळूहळू आण, हळूहळू आण खाली. हा, बरोबर बरोबर, जमतंय. Yes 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 yes. हसू नको, खेळायचंय.
चला, थोडंच राहिले, थोडं हळूहळू, थोडं खाली घ्यायचंय, थोडं खाली, थोडं हळूहळू खाली. आले आले आले, जवळ जवळ राहिले थोडं. टाळ्या वाजवा. आले आले आले, थोडं थोडं. हा, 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 हा. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. छान खेळला.
दागदागिन्याने सजवतात, सजवतात. तिला साडी चोळी नेसवतात, नेसवतात. बघून आईला मनाची हवस फिटना, बघून आईला मनाची हवस फिटना, परीच्या पोरीला सोन्याचं लावलंय बटण.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायची. खरं तर प्रोत्साहन दिलं तर जे पहिलं घेईल ते विन, जे पहिलं घेईल ते विन, जे नाही घेणार ते बाद. लक्षात आलं? डोकं म्हणलं की डोकं, खांदा म्हणलं की खांदा.
गेम चालू. डोकं, खांदा, नाक, नाक, कान, गुडघा, डोकं, खांदा, कपाळ, बाटली. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या बाटलीसाठी. तर विन झाला तुम्ही. तुम्ही आता सेमी फायनल मध्ये. नाक, कपाळ, केस, गुडघे, खांदा, डोकं, खांदा, गुडघा, गुडघा, गुडघा. बाटली नाही, गुडघा. बाटल्या चेंबल्या तर वर. गुडघा, डोकं, खांदे, बाटली. कुणाला भेटली? पाच या ठिकाणी विन झाले. सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आता फायनल होईल. हुकलेला आहे एक संधी. एक हिट झालेला आहे. त्या ठिकाणी तीन चान्स झालेले आहेत. गडबड करू नका, त्यांना डिस्टर्ब करू नका. साईडनी बॉल कव्हर करा. या ठिकाणी पाच चान्स झाले ना? पाच किती झाले?
झाले, झाले.
असं पण मारू शकता, जोरात मारू शकता, काही प्रॉब्लेम नाही. दोन, या ठिकाणी एकदा हिट केलेले आहे. तीन चान्स झालेले आहे, त्यातून एकदा हिट झालेले आहे. चार, पाच, एकदा हिट झालेले आहे त्यांच्याकडून. तीन नंबर मारला होता गेल्या वर्षी. चार, एक चान्स, एक हिट केलेला आहे. दोन, दोन वेळा हिट केलेले आहे, पाच याच्यामध्ये. चला नेक्स्ट. शेजारी कुणाला नाव माहित असेल तर फक्त नाव डायरेक्ट सांगा, टच करायचं नाही. हा, स्टार्ट. एक, दोन, तीन,
संघ मालक.
चार. राग आला, राग आला. पाचशे चान्स हुकलेले आहेत. दोरीला टच करायचं नाही.
सरा, साईडला सरा. मागच्या लक्ष द्या फक्त, संपतोय ना, 5 जणांचं आहे. या ठिकाणी जोरात फुकायचंय, मागच्यांनी लक्ष द्यायचंय. ज्यांचं फुकल त्यांना हात लावून उठवायचंय. तुम्ही संपवलेला आहे असं समजून थांबा, थांबा, पूर्ण संपू द्या. उठ, उभं करायचंय. पहिलं कोणाचं संपलंय? 2 नंबर. हा, 2 नंबर, तिकडे लक्ष द्या. 3 नंबर हे संपले.
कुठलं वाजतंय? का वाजतंय? बंद आहे माईक.
माईक बंद आहे, आवाज येतोय. खूप अभिनंदन. त्यानंतर चौथा क्रमांक आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचे. खूप खूप धन्यवाद. त्यानंतर तृतीय क्रमांक आलेला आहे रोहिणी आहिरे यांचा तृतीय क्रमांक आलेला आहे.
लोकांना दिसते फोटो घे. तुझ्याकडे बघायला हवं ना, पुढे गेला तो. हा हा.
सर्वांनी टाळ्या वाजवून खूप खूप अभिनंदन. बोरगे, सारिका चव्हाण, उज्ज्वला वाडगरे, उज्ज्वला लेकावळे, ऋतिका बिरामणे, रेखा बिरामणे या सर्व महिलांना गिफ्ट देण्यात येत आहे. ज्या कोणाचं सहकार्य भेटवस्तूसाठी लाभलं त्यांचा इथं फोटो घेणे शक्य नाही, परंतु आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी त्यांना गिफ्ट देण्यात येत आहे. तसा महिलांनी स्वीकार करायचा आहे. आणि असं असं गिफ्ट कोणाला जाईल कोणाला नाही हा मेहनतीचा भाग असतो, परंतु जर काही चुकलं असेल तर या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो. जे रेडी ना सगळे? एक व्हिडिओ घे फक्त, एक अशी एक व्हिडिओ
पॅनोरमा मध्ये घे एक पटकन.
पॅनोरमा फोटो व्हिडिओ घे महत्वाचा आणि पॅनोरमा फोटो घे. चला, ज्यांना नाचायचं त्यांनी थांबा.
तो सरळ कर, तो सरळ कर. त्या लिहिलंय का बघ बरं डिफॉल्ट. मागं सर.
फोटो काढायचा आहे, जाऊ नका तुमचा. ज्यांनी गिफ्ट घेतले त्यांनी इथं थांबायचंय. डबल फक्त कोणी घेऊ नका, जेणेकरून सहभागी महिलांना कमी पडणार नाही, कारण की गिफ्ट कट टू कट आणलेले आहेत आणि तेवढ्याच महिला आहेत. त्यामुळे ज्या कोणी सहभागी नव्हत्या किंवा डबल कोणी घेऊ नका, कृपया सहकार्य करा. इकडे बघा, सरळ या. अविनाश, थोडा मागे. इकडे लक्ष द्या सर्वांनी. हे फोटो घे. इकडे बघा, पण नंतर करा.
परत परत.
मग या चुक अमक्या, उलट उलट घे, उलट. अरे उलट घे अमक्या.
चान्स गेला, चान्स गेला एक. दोघांचा एक एक गेला. ए, दादानी कानावर.
जा अजून मागे मागे जा, अजून मागे जा जरा.
अरे यांनी आतमध्ये घातला त्यांचा व्हिडिओ.
पडलं.
ओंकार राहिला, ओंकार राहिला.
परत परत परत.
नाही नाही, थांबा. ऐका ना. खात नाही तवर तवर चालून ठेवायचं, खात नाही तवर. हा.
क्रॉस, डोळा क्रॉस, कान डाव्या साईडला घे, डाव्या साईडला.
नाही नाही, खात नाही तवर.
दुखो अजून.
मी एकाच ह्यात खात.
हो, वाकडा, हळूहळू ना, चालू तसं. Yes, माझं मार्गदर्शन कामी आहे.
हा, आता हा वेळ राहिला.
अरे मी
बस का?
डोळ्यात अडकले.
परत परत, हे आता फायनल.
आपाची ना ते वरती खायची लय कॉमेडी झाली होती, मी रडलो होतो. मला खायचेच, मला खायचेच.
पाडणार आहे आपा.
मस्त झालं होतं पण तो.
हा.
बरोबर खातोय.
अडकन अडकन.
कधी कधी असं पण होतं, ते खायला लागलं ना.